लोकमत सरपंच अवॉर्ड स्पर्धेतील जलव्यवस्थापन प्रकारात इर्लेवाडी ग्रामपंचायत जिल्ह्यात प्रथम. लोकमत सरपंच अवॉर्ड पर्व चौथे या स्पर्धेतील जलव्यवस्थापन प्रकारात इर्लेवाडी गावात जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळाला. एकोणीसशे ब्याण्णव साली इर्लेवाडी ग्रामपंचायत स्थापन झाली. गावची लोकसंख्या सातशे दहा आहे. जलव्यवस्थापनामध्ये गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आर ओ फिल्टर बसवण्यात आला आहे. गावातील सांडपाणी बंदिस्त गटारीद्वारे गावाच्या बाहेर मोठ्या शोषखड्ड्यात सोडण्यात येते. गावातील सर्व कुटुंब व सार्वजनिक पोलवर एक एल ई डी दिव्याचा वापर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी उत्तम इमारत, बोलक्या भिंती, आर ओ फिल्टर, स्वतंत्र शौचालय सुविधा, कचरा संकलनासाठी नाफेड खड्डे, संपूर्ण गावामध्ये रस्ता काँक्रिटीकरण, वीज, पाणी, कम्युनिकेशन, दळणवळणाची उत्तम सुविधा, प्रशस्त वाचनालय, ग्रामपंचायत कार्यालय व आर ओ फिल्टर परिसरामध्ये वृक्ष लागवड, ग्रामपंचायतमार्फत देण्यात येणाऱ्या सर्व सेवा दाखले ऑनलाईन देण्यात येतात. ग्रामपंचायत कर संकलन स्कॅनरद्वारे करण्यात येते. कृषी उत्पन्नामध्ये वाढ होण्याकरता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याबाबत चर्चासत्र, ग्रामपंचायत कार्यालयाची जुनी इमारत दुरुस्त करून सदरील इमारतीमध्ये लोकसहभागातून वाचनालयाची सुरुवात करण्यात आली. सदरचा पुरस्कार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, बालाजी अमाईन्सचे उद्योजक राम रेड्डी, शिवव्याख्याते शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, लोकमतचे कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी, सरव्यवस्थापक रमेश तावडे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. पुरस्कार इर्लेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंच पंकज सरकाळे यांनी स्वीकारला. लोकमत सरपंच अवॉर्डचा प्रस्ताव वैरागचे लोकमत प्रतिनिधी आनंदकुमार डुरे यांच्यामार्फत सादर करण्यात आला होता. या अगोदर इर्लेवाडीला हगणदारी मुक्त गाव, तंटामुक्त गाव पुरस्कार मिळालेले आहेत.